नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज बघणार आहे शेवाचे लाडू. सो या इथे मी काय केलेलं आहे, तीन वाट्या बेसनचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही वाटीनं कोणत्याही मोजून घेऊ शकता. मी मोठ्या वाटीनं मोजून घेतलेलं आहे. तीन वाट्या बेसनचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये पातेल्यामध्ये मिक्स केलेलं आहे. यामध्ये अगदी किंचितसे नमक टाकून घ्यायचं आहे, कारण जास्त गोड नसावं, ते चव बरोबर मापात करतं. त्यानंतर इथं अर्धा चमचा हळद वापरलेलं आहे, कलरसाठी छान असा पिवळा धमक कलर येतो हळदीने. आणि आता हे सगळं मिक्स करून त्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून आपण ते एकजीव करायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही तर पातळ होईल, म्हणून मी कमीच पाणी घातलं सुरुवातीला. लागेल तसं एक्स्ट्रा पाणी घालून आपण पीठ इथं मिक्स करून घेणार आहे. इथे मी सगळ्यात बारीक चकतीचा वापर करणार आहे, त्यामुळे मी पीठ पातळच घेतलेलं आहे. ते शेवग्यातनं पडलं पाहिजे असं बघू शकता. इथे तीन वाट्यामध्ये एवढं पीठ झालेलं आहे. आपल्या शेवग्यामध्ये मी भरत आहे इथे आणि मस्त असे शेव पाडलेले आहे, बघू शकता इथे. आणि दोन्ही बाजूने छान अशी परतून घ्यायची शेव, अगदी पटकन भाजली जाते इथे. हे अशीच शेव पाडून घ्यायची आपल्याला. बाबा तर पलटी करून घेणार आहे आणि लगेच शेवशी भाजते ही. कमी तेलामध्ये आपल्याला लाडू करायचे आहेत शेव. अशी शेव बनवून घेतलेली आहे. थंड झाल्यावर बारीक करायची आहे तिला. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बारीक करून घ्यायचे आहे, बघू शकता इथे. आणि बारीक करताना खरोखर ती पोळते करून थोडी थोडी गरम असल्यामुळे. आणि अशा पद्धतीने आपण शेव बारीक करून झालेले आहे. आता आपण पाकासाठी बघणार आहे. इथे मस्त असं मोठं पातेलं घेतलेलं आहे. जेवढं पीठ आहे तेवढं साखर वापरायची आहे, पण तुम्हाला जास्त गोड नको असेल तर मी काय केलेलं आहे, इथे मला जास्त गोड नको आहे त्यामुळे मी अडीच वाटी साखर इथे घेतलेली आहे. बघू शकता इथे अर्धी वाटी परत ॲड करायची आहे, दोन वाट्या पूर्ण झालेल्या आहेत आणि ही अर्धी वाटी अशी मी अडीच वाटी साखर घेतलेली आहे. आणि शीग लावून वाट्या घेतल्या होत्या मी इथे. आणि जर तुम्हाला खरंच कमी गोड असेल तुम्ही दोन वाट्यामध्ये सुद्धा साखरेचा पाक करू शकता. आणि शक्यतो पिठापेक्षा साखर ही कमीच वापरायची आहे, त्यामुळे बरोबर गोडचं बॅलन्स बरोबर होतं. जास्त वापरली तर ती थोडीशी अति गोड होऊन जाईल. लाडू हे मऊ मला बनवायचे आहेत म्हणून मी इथे दीड वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. बघू शकता एक वाटी मी ऑलरेडी घातलेले आहे आणि आता पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे आणि वरून अर्धी वाटी परत पाणी मी ॲड केलेलं आहे, कारण मी कच्चा पाक नेहमीच करते. कच्च्या पाकामध्ये जर ह्या शेव जर तुम्ही बुडवून जर लाडू केले तरी अगदी मऊसूत लाडू होणार, ते विकतच्यासारखे असं तुम्हाला वाटणार की हे मोतीचूरचे लाडू आहे की काय. सो दीड वाटी इथं पाणी आपण घातलेलं आहे. साखरेचा पाक आपण इथं हलवत आहे आणि बाजूलाच मी काय केलेलं आहे, शेवमध्ये ड्रायफ्रूट ॲड केलेलं आहे. त्यामध्ये बघू शकता इथे पिस्ता आहे, बदाम आहे, काजू आहे आणि सोबत आपण वेलची पावडर टाकलेली आहे. चार ते पाच लवंगा टाकून घ्यायच्या आहे तिथे.
लवंगा टाकायचं कारण म्हणजे लाडूला आपल्या बुरा येत नाही आणि ते छान व्यवस्थित लाडू राहतात, खराब होत नाहीत लवकर, जास्त दिवस टिकण्यासाठी. हे बघू शकता इथे पाक बघा, मी एक तारीख पाक आणणार आहे, दोन तारीख पाक इथे आणत नाही लाडवाला, मला कच्चा मी पाक घेणार आहे म्हणून मी एक तार तुम्हाला दाखवते. बघू शकता इथे पाक कर चेक करण्यासाठी सगळ्यात सोपी सिंपल ट्रिक आहे ती म्हणजे उलथन्यानं बघायचं. उलथन्यामध्ये पाक घ्यायचा आणि जेव्हा एक ड्रॉप पडतो खाली, म्हणजे एक थेंब त्या पाकाचा खाली पडतो तेव्हा एक तार निर्माण होते. तो दोन आपण एक तारीख पाक असा म्हणून समजला जातो आणि दोन तारीख पाक म्हणजे दोन तार तुम्हाला तिथे दिसतील, दोन थेंब साईडला बरोबर खाली येतात. असा हा एक पाक चेक करण्याची एक माझी ट्रिक आहे, सगळ्यात सोपी ट्रिक आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून ते पण नक्की सांगा. आणि बघू शकता इथे बघा, मी तुम्हाला जवळून झूम करून दाखवत आहे. एक तारीख पाक हा अजून येत आहे, आत्ता नॉर्मली आलेला आहे आणि सेम असाच पाक आहे. तुम्ही या टाईमला गॅस जरी बंद केला तरी चालेल किंवा थोडा आणि दोन मिनटं गे गॅसवर ठेवलं तरी चालेल. बघा मी हाच पाक यूज करते. बघू शकता की एक ड्रॉप पडते आणि थोडीशी तार नॉर्मली पडते. हाच कच्चा पाक आहे. सो पाक रेडी झालेला आहे. आता आपण काय केलेलं आहे, आपल्याला हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे ड्रायफ्रूट आणि शेव, आणि ती पाकामध्ये मी मिक्स करून ॲड करत आहे. बघू शकता इथे सगळं. या पाकाची एक ट्रिक आहे, ते मुरायला कमीत कमी एक तास लागतो, आरामात लाडू होतात. याची काही तुम्हाला घाई गडबड नसते की तुम्हाला पटकनच लाडू बनवायला घेतले पाहिजेत, कारण तुम्ही शेव पडून ऑलरेडी थकलेला असतात. सो एक तास अशी रेस्ट मिळते, कमीत कमी हे एक दोन तासामध्ये निवांत लाडू केले तरी चालतील. हे बघा आता दीड तास झालेला आहे आणि मी लाडू निवांत तसं जेवण वगैरे खाऊन सगळं करून व्यवस्थित लाडू बांधायला बसलेले आहे. बघू शकता माझे लाडू किती छान असे केलेले आहेत आणि कलर पण पिवळा खूप छान आला आहे. हळदीमुळं नॅचरल कलर यूज केलेला आहे आपण इथं हळदीचा, आणि कडवटपणा कुठेही हळदीचा लागत नाही. आणि अशा पद्धतीने तुम्ही छोट्या छोट्या आकाराचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. छोट्या आकाराचे लाडू बांधायचे कारण हेच की मुलांना द्यायचं आहे. मुलं काय करतात पूर्ण खात नाहीत, निम्मा अर्धा लाडू शिल्लक राहतो, म्हणून छोट्या आकाराचे लाडू बांधायचे. तुम्हाला हे शेवचे लाडू कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि घरी एकदा जरूर ट्राय करा.